नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण उपवासाला चालेल अशी मिठाई तयारी कर तयार करूया. ज्याच्यासाठी मी घेतले डेसिकेटेड कोकोनट, हे पावडरच असते सगळी, परत दुधाची पावडर आणि साखर आणि ड्रायफ्रूट्स आणि हे दूध, वेलदोडे जायफळची पावडर आणि हा खायचा रंग किंवा इसेन्स, असं दोन्ही तीन काही पण घेऊ शकता तुम्ही. आता आपण हे सगळं हे डेसिकेटेड कोकोनट ह्याच्यात मिक्सरमध्ये घालूया. त्याच्यामध्ये दूध पावडर घालूया आणि साखर. आता हे सगळं आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. आता हे आपण सगळे हे बारीक झालेले आहे, मस्त अगदी बारीक पिठासारखं झालेलं आहे हे. आता हे मी ह्याच्यात काढून घेते. मोठ्या भांड्यातच करा आणि कारण ते फिरलं पाहिजे चांगलं, लहान भांड्यामध्ये फिरत नाही, उडतं सगळं. हे झालं पण. आता ह्याच्यामध्ये भिजेल एवढ्या एक किंवा दोन चमचेच, एक किंवा दोन चमचेच दूध घालायचं, एक आणि दोन, लागलं तर घालायचं दुसरं. आता आपण हा रंग तयार केलेला आहे तो पण त्यात घालून टाकूया. हे चमचे चार चमचे लागलेलं आहे दूध, तेवढ्या ह्याच्यात भिजवायचं ते. हे बघा, हे असं घट्ट भिजवलं जातं. आता हे चांगलं एकत्र करून घ्यायचं. हे साईडला ठेवून देते. आता दुसऱ्या एका भांड्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घेऊया. आता ह्यातलाच थोडासा गोळा काढून घ्यायचा आणि ह्यात मिक्स करायचा आणि त्याच्यामध्ये वेलदोडे जायफळ मिक्स करायचे हे, आणि हे एकत्र मळून घ्यायचं. आता ह्याच्यात लागेल तेवढं त्यातलं काढून घ्यायचं. याचा हा असा आपण गोळा तयार केलेला आहे. हं? हे पूर्णपणे हा असा गोळा तयार करून घ्यायचा हा.
आता ह्याच्यावरती मी बटर पेपर टाकतात, पण मी प्लास्टिक घेतलेलं आहे, घेतलं तरी चालतं, जे आपल्याकडे अवेलेबल आहे ते घ्यायचं. आता हा गोळा मळलेला आहे तो ह्याच्यात ठेवायचा आणि छानपैकी पोळीसारखं सालगत हाताने लाटून घ्यायचं. हे असं लाटून घेतलेलं आहे. त्याच्यावरती हे ड्रायफ्रूट्सचा आपण गोळा जो तयार केलेला आहे तो असा जरासा लांबट लांबट करून घ्यायचा आणि तो मध्ये ठेवायचा. असं करून घ्यायचं. त्याच्यानंतर हा गोळा असा ही बाजू इकडे करायची, दाबून घ्यायची अशी चांगली. हे जरी उघडं राहिलं असलं तरी तेथे झाकलं जात आहे. आता ही बाजू इकडे घ्यायची. पद्धतीने आपण सगळं हे पॅक करून घेतलेलं आहे. आता हे आपण असंच फ्रीजमध्ये ठेवून देऊया, वरच्या भागामध्ये ठेवायचं, म्हणजे मग हे जरासं घट्ट होतं आणि मग हे आपण कट करूया. दहा मिनिटांनी मी दाखवते परत, दहा मिनिटं ठेवायचं. असं आता दहा पंधरा मिनिटं झाले फ्रीजमध्ये ठेवले होते. आता ह्या कापून घेऊया. एक कापून बघितलेली आहे, हे बघा, ही अशी झाली छानपैकी. हे कापून दाखवते. हे बघा, असे दिसतं छानपैकी. ह्या अशा पद्धतीने आपली बर्फी तयार झालेली आहे. ही बर्फी उपवासालाही चालते आणि बिना गॅसची बर्फी केलेली आहे ही, त्यामुळे पटकन आणि झटकन होते. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.